आणि कसा असेल शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आधीची उंची होती 90 मीटर्स इतकी, आता नवी उंची असणार आहे 190 मीटरची. पुतळ्याखाली राजमुद्रेच्या आकाराचा चौथरा साकारला जाईल. नव्या स्मारकामध्ये एक संग्रहालय सुद्धा उभारलं जाईल. शिवचरित्राचं भित्तीपत्र आणि कारंजाची निर्मिती सुद्धा इथे करण्यात येणार आहे. भव्य अँफी थिएटर, त्याचबरोबर सभागृह आणि मत्स्यालय सुद्धा बांधलं जाईल. वॉटर स्पोर्ट्स आणि लाईट शोची सुद्धा पर्वणी असेल या स्मारकाजवळ. एकूण 16 हेक्टर परिसरात समुद्रामध्ये हे बांधकाम करण्यात येणार आहे. बेसॉल्टच्या खडकापासून या स्मारकाची निर्मिती केली जाईल. राजभवनापासून साधारणतः 1.2 किलोमीटर तर गिरगाव चौपाटीपासून 3.6 किलोमीटर अंतरावरती असेल महाराजांचं हे भव्य दिव्य स्मारक. या स्मारकासाठी 1500 कोटींचा खर्च अपेक्षित आहे.